नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिका भरती म्हणजेच BMC भरती 2024ची परीक्षा झाली होती आणि त्याची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता सर्व विद्यार्थी वाट बघताय ती म्हणजे निकालाची. तर निकाल कधीपर्यंत लागणार आहे किंवा सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे या संदर्भात आपल्याला बऱ्याच कमेंट्स आलेले आहेत आणि जे काही आपण कट ऑफ संदर्भात व्हिडिओ तयार केलेला होता त्यावर देखील प्रश्न विचारलेला आहे की निकाल कधीपर्यंत लागू शकतो. तर पहा मित्रांनो, सरळ तुमचा निकाल लागणार आहे का की याच्या मधात आणखी काही प्रोसेस होणार आहे त्याचीच माहिती आपण इथे पाहणार आहोत आणि निकालाची अंदाजित तारीख काय असू शकते त्याची सुद्धा चर्चा करूया. तर सर्वात प्रथम तुमची परीक्षा झाली होती ती म्हणजे 12 डिसेंबर रोजी शेवटचा पेपर होता आणि 16 डिसेंबरला तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीट पाहायला मिळाली. तर आता हे सर्वांना माहीतच आहे की 12 डिसेंबरला तुमची परीक्षा संपली, 16 डिसेंबरला प्रथम रिस्पॉन्स शीट, प्रथम उत्तर तालिका या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाली होती. त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केलेला असेलच, तो स्कोर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पण हा तुमचा अंतिम स्कोर आहे का तर नाही, यामध्ये बदल होणार आहे. कारण की आता जी काही प्रथम उत्तर तालिका आहे त्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलेले आहे. ऑब्जेक्शन घेण्याची दिनांक होती ती म्हणजे 22 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येत होते. तर 22 डिसेंबरपर्यंत जी काही प्रथम उत्तर तालिका होती त्यावर विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. त्यामध्ये काही प्रश्न असो किंवा पर्याय असो किंवा प्रश्नाची मांडणी असो किंवा एखादं ऑप्शन्स असो, तर ज्यावर ज्या ज्या विद्यार्थ्यांना डाऊट होता, मग ते प्रश्नावर असो की ऑप्शनवर असो किंवा ॲन्सरवर असो, तर तिथे त्या ठिकाणी त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेले आहे. आता ते सर्व ऑब्जेक्शन चेक केले जातील आणि ते व्हेरीफाय झाल्याच्या नंतरच सेकंड रिस्पॉन्स शीट लागणार आहे किंवा फायनल रिस्पॉन्स शीट लागणार आहे. आणि फायनल रिस्पॉन्स शीट नंतर तुमचा ठरणार आहे तो म्हणजे रॉ स्कोर. रॉ स्कोरमध्ये देखील नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशन होऊन तुमचे मार्क्स वाढणार आहेत. आता काही जण म्हणताय की नॉर्मलायझेशन किती मार्कांपर्यंतचं होऊ शकतं, तर कोणी कोणी म्हणतं की नॉर्मलायझेशन हे 10 मार्कांचं होईल, कोणी कोणी म्हणतं 20 मार्कांपर्यंतचं सुद्धा नॉर्मलायझेशन होऊ शकतं, कारण की बऱ्याच शिफ्टमध्ये तुमची परीक्षा झालेली आहे. नॉर्मलायझेशनचा फायदा कोणाला होणार आहे, तर नॉर्मलायझेशनचा फायदा ज्या शिफ्टचा ॲव्हरेज स्कोर हा सर्वात कमी असेल त्या शिफ्टला नक्कीच त्या नॉर्मलायझेशनचा फायदा मिळेल आणि तिथे त्या शिफ्टमधल्या उमेदवारांचे मार्क हे जास्त प्रमाणात वाढू शकतात. पण प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क एवढे वाढतील का, तर नाही. कोणाचे 2 वाढतील, कोणाचे 4 वाढतील, कोणाचे 6, कोणाचे 8, कोणाचे 10 किंवा ऑड नंबरमध्ये सुद्धा वाढू शकतात, 1, 3, 5, 7 अशा पद्धतीने. तर त्यामुळेच पहिले सेकंड रिस्पॉन्स शीट लागणार आहे, त्यावर तुमचा रॉ स्कोर ठरेल. सेकंड रिस्पॉन्स शीटमध्येही जर काही प्रश्नांमध्ये बदल झाला तर नक्कीच तुमच्या मार्क्समध्ये सुद्धा बदल होईल आणि जर प्रश्न रद्द करण्यात आले तर त्याची पूर्ण मार्क तुम्हाला मिळतात. मागील काही आपण जर भरत्या पाहिल्या आणि त्यांचा जर आढावा घेतला तर प्रश्न रद्द करण्यात आलेले आहे. काही काही शिफ्टचे तर तब्बल 4-4 प्रश्न रद्द करण्यात आलेले आहेत. 4 प्रश्न जर रद्द झाले तर सरळ 8 गुणांची वाढ तुम्हाला त्या ठिकाणी मिळते आणि त्यानंतर तुमच्या प्रश्नांमध्ये सुद्धा जर काही बदल झाला तर त्याचाही परिणाम तुमच्या मार्कांवर होऊ शकतो. आणि 8 मार्क जर तुम्हाला मिळत असतील आणि त्यानंतर तुमचं 8 ते 10 मार्कांचं नॉर्मलायझेशन होत असेल तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा स्कोअर हा किती वाढू शकतो. म्हणूनच जी काही प्रथम रिस्पॉन्स शीट मिळाली ती तुमचा अंतिम स्कोअर नाही आहे, त्यामुळे सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे आणि नॉर्मलायझेशन होणार आहे, त्यावरच तुमचा रिझल्ट हा ठरेल. आता सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत लागू शकते? तर आक्षेप घेण्याची दिनांक होती ती म्हणजे तुमची 22 डिसेंबर. इथून काही जण असं सांगताय की 15 जानेवारीपर्यंत तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येण्याची शक्यता आहे. BMC कडून ही माहिती मिळालेली आहे. काही जणांनी BMCला व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्याच्या नंतर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली की 15 जानेवारीपर्यंत तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येण्याची शक्यता आहे आणि साधारणतः एवढा कालावधी तरी तुमचे जे ऑब्जेक्शन आहे किंवा तुमचे जे आक्षेप आहे ते चेक करण्यासाठी लागू शकतो. 15 जानेवारी नंतरही ती तारीख डिले होण्याची शक्यता आहे. ऑब्जेक्शन नेमकं किती गेले हे आपल्याला त्याची कल्पना नाही. आता जे काही ऑब्जेक्शन गेलेले आहेत, ज्या काही प्रश्नपत्रिका आहे, TCSने एक्झाम कंडक्ट केलेली आहे, TCSची जी काही टीम आहे ती सर्व ऑब्जेक्शन तुमचे चेक करेल. त्यानंतर प्रश्नांमध्ये असो किंवा पर्यायांमध्ये असो किंवा अँसरमध्ये असो बदल केला जाईल आणि बदल केल्याच्या नंतरच सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात येईल. मात्र सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्या नंतरच जर आपण आरोग्य भरतीपासून पाहिलं, आरोग्य भरतीपासून TCSने कंडक्ट केलेली आहे, तसेच तर TCSने वनरक्षक भरतीपासून कंडक्ट केलेली आहे. म्हणजे जी वन विभागाची भरती होती ती सुद्धा TCSने कंडक्ट केलेली होती फॉरेस्टची. त्यानंतर तलाठी भरती जी आहे ती सुद्धा TCSने कंडक्ट केली होती आणि त्यानंतर सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे गट क आणि गट ड ती सुद्धा TCSनेच कंडक्ट केलेली होती. तर अगोदर काय होतं, जेव्हा फॉरेस्टची भरती होती किंवा तलाठीची भरती होती त्यावेळेस आपल्याला प्रथम रिस्पॉन्स शीट लागली, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट लागली, तर त्यामध्ये आपल्याला पहिले प्रथम रिस्पॉन्स शीट दिसली होती, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट दिसली होती आणि त्याच्या काही कालावधी गेल्याच्या नंतर म्हणजे 10 ते 15 दिवसानंतर मेरिट लिस्ट दिसलेली होती, नॉर्मलायझेशन झालेली. पण इथे मात्र आता आरोग्य भरतीपासून काय केलेलं आहे, फॉरेस्टची भरती झाली, तलाठी भरती झाली, मात्र आरोग्य भरतीपासून TCS काय करत आहे, फर्स्ट रिस्पॉन्स शीट लावत आहे, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट लावत आहे आणि लगेच मेरिट लिस्ट प्रसिद्ध करत आहे दुसऱ्याच दिवशी. म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट आणि मेरिट लिस्ट ही तुमची लगेचच्या लगेच प्रसिद्ध केल्या जाते, जेणेकरून या दुसऱ्या रिस्पॉन्स शीटवर आपल्याला जास्त आक्षेप घेण्यासाठी काळ मिळत नाही. तलाठी भरतीमध्ये नव्हतं झालं तसं, तलाठी भरतीमध्ये मुलांनी आक्षेप घेतलेले होते, सेकंड आन्सर की लागल्याच्या नंतर सुद्धा मेरिट लिस्ट त्यांनी जरी लेट प्रसिद्ध केली होती तरी देखील काही मुलांनी आक्षेप घेतले होते आणि त्यानंतर बऱ्याच मार्कांमध्ये फेरबदल करण्यात आला. या ठिकाणी जे कॅन्डिडेटची निवड झालेली होती ते कॅन्डिडेट वेटिंग लिस्टवर गेले आणि जे वेटिंग लिस्टवर होते त्यांची वेटिंग लिस्ट क्लिअर करण्यात आली. त्यामुळेच तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट लागेल, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट लागेल आणि मे बी लवकरच 1 ते 2 दिवसात सुद्धा मेरिट लिस्ट लागण्याची शक्यता आहे. म्हणून तुमचं जर 15 जानेवारीला सेकंड आन्सर की आली तर जास्तीत जास्त एका आठवड्याच्या आत मेरिट लिस्ट येण्याची शक्यता आहे. म्हणजे 22 जानेवारीपर्यंतच तुमची मेरिट लिस्ट ही लागू शकते. मात्र यानंतरची प्रोसेस काय होणार आहे, तर प्रोसेस अशी आहे की पहिले तुमची परीक्षा होणार आहे, त्यानंतर परीक्षा झाल्यानंतर जो काही फर्स्ट रिस्पॉन्स शीट आहे ती लागणार आहे, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट लागणार आहे, मग एक मेरिट लिस्ट लागेल. मेरिट लिस्ट आणि मेरिट लिस्टमध्ये म्हणजे गुणवत्ता यादी असेल ती, त्यामध्ये सर्वांची नावे असतील आणि ज्यांना सर्वात जास्त मार्क आहे ते वर असतील, ज्यांना कमी मार्क आहे ते खाली असतील. त्यामध्ये दोन कॉलम असू शकतात, एक कॉलम असू शकतो तुमच्या रॉ स्कोअरचा, एक कॉलम असू शकतो तुमच्या नॉर्मलायझेशन झालेल्या स्कोअरचा आणि त्यानुसार तुमचा जो नॉर्मलायझेशन झालेला स्कोअर आहे तो अंतिम स्कोअर आहे, त्यानुसारच तुमची ती लिस्ट लागेल. तर आता ही मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर मग कुठे तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट, त्यानंतर मेरिट लिस्ट आणि मेरिट लिस्ट नंतर ज्या काही जागा आहेत समांतर आणि सामाजिक आरक्षणानुसार म्हणजे category wise SC ST open OBC EWS ह्या काही कॅटेगरी आहेत त्यानुसार, आणि जे काही समांतर आरक्षण आहे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक यानुसार रिक्त जागेच्या अनुपातामध्ये या ठिकाणी कॅन्डिडेटला बोलावण्यात येणार आहे. आता ती तात्पुरती निवड यादी असणार आहे आणि तात्पुरती निवड यादी झाल्याच्या नंतर तुमचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. सर्वात महत्त्वाचा टप्पा कोणता आहे तर DV, document verification होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर फायनल लिस्ट लागणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, प्रोसेस जी आहे ती थोडी लांब आहे. तुमच्या सेकंड आन्सर कीच्या नंतर सुद्धा सेकंड आन्सर की, त्यानंतर मेरिट लिस्ट, त्यानंतर तात्पुरती निवड यादी, नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मग अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी, अशा पद्धतीने ही प्रोसेस चालणार आहे. तर ही प्रोसेस मे बी तुमची मार्च ते एप्रिलपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो, त्यानंतर अंतिम निवड यादी असो, ही जी प्रोसेस आहे ती BMCकडे सुपूर्द करण्यात येईल. परीक्षा जरी TCSने कंडक्ट केली तरी मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस ही BMC मार्फतच केल्या जाऊ शकते, असं आपल्याला मागील भरतीवरून तरी आढळून आलेलं आहे. म्हणजे जिल्हा परिषदचे पेपर IBPSने घेतले, मात्र जिल्हा परिषदेचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं ते या ठिकाणी जिल्हा परिषदेनेच कंडक्ट केलेलं आहे. तशा पद्धतीनेच महानगरपालिकेचं सुद्धा परीक्षा जरी TCSने कंडक्ट केली तरी देखील पुढची जी प्रोसेस आहे ती मात्र BMCला या ठिकाणी पार पाडावी लागेल. म्हणूनच त्याला कालावधी तो लागू शकतो. मार्च एप्रिलपर्यंत सुद्धा तुमच्या अंतिम निकालाची प्रोसेस ही जाऊ शकते. सेकंड रिस्पॉन्स शीट एकदा आली की लगेच मेरिट लिस्ट येऊन जाईल आणि मेरिट लिस्ट आल्याच्या नंतर तुम्हाला एक चित्र क्लिअर होऊन जाईल की तुमचं सिलेक्शन होते किंवा नाही होत. आणि त्यानंतर ज्या काही जागा असतील त्या जागेनुसार निवड यादी तात्पुरती येणारच आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर अंतिम निवड यादी लागेल.